आपण पाहताय News eighteen Lokmat आणि खरं तर आता वेळ झाली स्पीड न्यूजची, पण एक महत्त्वाची आणि मोठी बातमी अतिशय आनंदाची, ती म्हणजे पॅरालिम्पिकमध्ये भारताच्या खात्यात आणखीन दोन पदकं जमा झाली आहेत. भारतीय खेळाडूंची जबरदस्त कामगिरी. मनीष नरवालनं सुवर्णवेध केलेला आहे. मनीष नरवालनं पन्नास मीटर पिस्टल शूटिंगमध्ये हे सुवर्णपदक पटकावलंय, तर सिंगराजनं रौप्य पदक पटकावलं आहे. त्यानंही पिस्टल शूटिंगमध्येच या रौप्य पदकाची कमाई केली आहे. त्यामुळे भारताच्या दोन नेमबाजांचा अचूक वेध, मनीष नरवालनं सुवर्णपदक पटकावलं, तर त्या पाठोपाठ म्हणजे त्यानं पन्नास मीटर शूटिंगमध्ये हे सुवर्णपदक पटकावलं आणि त्या पाठोपाठ सिंगराजनं सुद्धा रौप्य पदक पटकावलं. अजिंक्य भातंब्रेकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजिंक्य, अचूक लक्षवेध.
मिलिंद सर, हो अगदी खरं आहे. पॅरालिम्पिकमध्ये जी जबरदस्त कामगिरी आपले जे पॅरालिम्पिक पटू आहेत ते जे सातत्यानं करताना दिसत होते, आता दोन पदकं आणखी भारताच्या खात्यात आलेली आहेत. एक तर हे तिसरं सुवर्ण पदक आहे या पॅरालिम्पिकमधलं भारतासाठीचं आणि सातवं रौप्य पदक आहे. त्यामुळं एक जबरदस्त अशी कामगिरी, सातत्यपूर्ण कामगिरी भारतीय पॅरालिम्पिक पटूंची बघायला मिळते. कौतुक करावं लागेल मनीष नरवालचं आणि Singhraj Adana या दोघांचंही, कारण त्या दोघांनी सात सातत्यपूर्ण कामगिरी करत ही मेडल्स जिंकलेली आहेत. Singhraj अधानाचं तर हे दुसरं मेडल आहे या पॅरालिम्पिकमधलं. म्हणजे ज्या पद्धतीची कामगिरी अवनी लेखरानं केलेली होती तशीच कामगिरी Singhraj Adana यांनी देखील केलेली आहे. आणि Manish Narwal तर अठरा वर्षीय युवक आहे, त्यानं भारतासाठी हे सुवर्ण पदक जिंकून सुवर्ण कामगिरी केलेली आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे तिसरं सुवर्ण पदक आहे या पॅरालिम्पिकमधलं आणि सातवं रौप्य पदक आहे. त्यामुळे भारताच्या खात्यातली जी मेडल्सची संख्या आहे ती वाढत चाललेली आहे आणि खूप आनंदाची आणि अभिमानाची बाब आपल्या सर्वांसाठी आहे. मिलिंद सर.
अजिंक्य, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.